नमस्कार मंडळी, पुढचे तीस दिवस पाच खास राशींना नो टेन्शन असणार आहे, कारण ज्योतिषशास्त्रानुसार तब्बल एका वर्षानंतर सूर्यदेव करणार आहेत महासंक्रमण. होय, बरोबर ऐकले. चौदा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी सूर्यदेव मेष राशीत प्रवेश करणार आहेत. आता तुम्ही म्हणाल यात एवढं काय खास आहे, तर सांगते. मेष राशी ही सूर्याची उच्च राशी आहे आणि ग्रहांचा राजा सूर्य जेव्हा आपल्या उच्च स्थानात जातो तेव्हा काही राशींना त्याचा जबरदस्त फायदा होतो. या गोचरामुळेच पाच राशींच्या नशिबाची चक्क लॉटरी लागणार असल्याचं सांगितलं जाते. धनसंपत्ती, प्रमोशन, शुभवार्ता, सुखशांती आणि आत्मविश्वास हे सगळं एका महिन्याच्या आत या राशींना मिळणार आहे. आणि हो, या तीस दिवसांमध्ये या भाग्यशाली लोकांना टेन्शन काय चीज आहे तेही आठवणार नाही. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या पाच भाग्यशाली राशी आणि कसं होणार आहे त्यांचं भविष्य उज्ज्वल. यात तुमच्याही राशीचा समावेश आहे का, चला जाणून घेऊयात. पण त्याआधी तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. मित्रांनो, वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांचा राजा सूर्याचं चौदा एप्रिल रोजी राशी परिवर्तन होणार आहे. हे संक्रमण फार खास ठरणार आहे, कारण एक वर्षानंतर सूर्य पुन्हा मेष राशीत प्रवेश करणार आहे. सूर्यग्रह प्रत्येक महिन्याला संक्रमण करतो, तर संपूर्ण राशीचक्र पूर्ण करण्यासाठी सूर्याला एका वर्षाचा कालावधी लागतो. त्यानुसारच चौदा एप्रिल रोजी ज्या राशींना लाभ मिळणार आहे त्या राशी चला जाणून घेऊयात. परंतु त्याआधी तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा श्री स्वामी समर्थ. सगळ्यात पहिली भाग्यशाली रास आहे ती म्हणजे मेष रास. सूर्यग्रहाचं संक्रमण मेष राशीत होणार आहे. मेष राशीच्या मंगळ आणि सूर्यात मित्रत्वाचं भाव निर्माण होणार आहे. त्यामुळे या संक्रमणाचा मेष राशीच्या लोकांचा लाभच लाभ मिळणार असल्याचं सांगितलं जाते. त्याचबरोबर मेष राशीच्या लोकांचा साडेसातीचा परिणाम या काळामध्ये कमी होऊ शकतो. तसेच मेष राशीच्या व्यक्तींना वैवाहिक जीवनात चांगले परिणाम दिसून येतील. त्याचबरोबर नातं अधिक घट्ट होण्याची शक्यता देखील आहे. तसेच या काळामध्ये नोकरी करणाऱ्यांना त्यांच्या नोकरीमध्ये बढती मिळण्याचे योग देखील बनत आहे. तसेच विद्यार्थ्यांसाठी देखील हा काळ अतिशय उत्तम राहणार आहे. त्यानंतर वळूयात वृषभ राशीकडे. सूर्याचं संक्रमण वृषभ राशीच्या लोकांसाठी फार लाभदायक ठरणार असल्याचं सांगितलं जाते. या काळात तुम्हाला करिअरमध्ये अप्रत्यक्षपणे लाभ मिळेल. तसेच देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावर राहील, त्यामुळे तुम्हाला अचानक धनलाभ होईल. त्याचबरोबर सरकारी नोकरी करणाऱ्यांना चांगलाच लाभ मिळेल. तसेच या काळात तुमचे शत्रू देखील तुमचं काही देखील बिघडवू शकणार नाहीत. तसेच या काळामध्ये तुमच्या कुटुंबामध्ये आनंदाचं वातावरण राहील. तसेच या काळात तुमचा कल धार्मिक क्षेत्राकडे अधिक वाढलेला दिसेल. त्यानंतर वळूयात मिथुन राशीकडे. मिथुन राशीच्या लोकांसाठी सूर्याचं संक्रमण भाग्यशाली ठरणार आहे. या काळात मिथुन राशीच्या लोकांच्या आत्मविश्वासात चांगली वाढ होईल. तसेच तुम्हाला प्रमोशन देखील मिळण्याची शक्यता आहे. या कालावधीत तुम्हाला एखादी शुभ वार्ता ऐकायला मिळू शकेल, जेणेकरून तुम्हाला नक्कीच आनंद होईल. तसेच तुमच्या बिझनेसमध्ये या काळामध्ये वृद्धी होताना दिसेल, त्यामुळे तुम्हाला धनलाभ देखील होऊ शकतो. त्यामुळे तुमच्या कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहू शकते. त्यानंतर आहे कर्क रास. सूर्याचं संक्रमण कर्क राशीच्या लोकांना मोठा लाभ देऊन जाणार आहे. नुकतीच कर्क राशीच्या लोकांना शनीच्या ढिय्यापासून मुक्ती मिळालेली आहे. त्यामुळे सूर्याच्या संक्रमणाने देखील तुम्हाला चांगला लाभ मिळताना दिसेल. त्याचबरोबर एखाद्या नवीन प्रोजेक्टवर तुम्ही काम करायला या काळामध्ये सुरुवात देखील नक्कीच करू शकता. त्यासाठी तुम्ही तज्ज्ञांचाही सल्ला नक्की घ्यावा. त्याचबरोबर या काळामध्ये तुमची खूप दिवसांपासून रखडलेली कामे देखील यशस्वीरित्या पूर्ण होताना दिसतील. त्यानंतर आहे सिंहरास. सिंह राशीचा स्वामी ग्रह सूर्य आहे, त्यामुळे सूर्याची या राशीवर कृपादृष्टी असणार आहे. सिंह राशीच्या लोकांची या काळात अनेक रखडलेली कामं पूर्ण होऊ शकतील. त्याचबरोबर साडेसातीचा काळ देखील सुरू असला तरी सूर्याच्या मदतीने तुमच्या प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळू शकेल, त्यामुळे चिंता करण्याची गरज भासत नाही. त्याचबरोबर या काळामध्ये तुम्हाला धनलाभ होण्याची देखील शक्यता आहे, त्यामुळे तुमची आर्थिक स्थिती पहिल्यापेक्षा अधिक चांगली झालेली दिसून येईल. तसेच या काळामध्ये तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत एखाद्या सहलीला जाण्याचा प्लॅन देखील करू शकता. तर मंडळी, हे संक्रमण सगळ्यांच्याच राशींना काही ना काही परिणाम देणार आहेत, पण या पाच राशींवर विशेष कृपा होणार आहे. मात्र जास्त आत्मविश्वास, फसवणूक टाळावी, अहंकार वाढू देऊ नये. यासाठी सूर्यदेवाची रोज पूजा करावी. सकाळी तांब्यात पाणी भरून सूर्यदेवाला अर्घ द्यावं. आदित्य हृदय स्तोत्र किंवा सूर्य अष्टकाचा जप करावा. कुठलीही नवी गोष्ट सुरू करताना शुभमुहूर्त आवर्जून पाहावा. तुमची रास सुद्धा यामध्ये असेल तर ही तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे. या तीस दिवसात प्रयत्न करत राहा. सूर्यदेवाची कृपा तुमच्यावर आहे. शिवाय सूर्य उपासनेमुळे तुम्ही तुमचं नशीब नक्कीच उजळू शकता. तर मंडळी, तब्बल एक वर्षानंतर सूर्य महासंक्रमण करतोय. चौदा एप्रिलला तो मेष राशीत येतोय आणि याचे जबरदस्त फायदे या पाच राशींना मिळणार आहेत. या राशीत तुमच्याही राशीचा समावेश आहे का कमेंट करून नक्की सांगा. आणि तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये यापैकी कोणतीही रास असेल तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनेलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.